पारोळा येथील गोपाल नगर साई श्रद्धा नगर इथं गोपालेश्वर महादेव मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात. या कार्यक्रमाला पाच वर्षापासून गोपालनगर येथील गोपालेश्वर महामंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमाला अध्यक्ष दिलीप पाटील, उपाध्यक्ष दत्तू पाटील, कार्याध्यक्ष साहेबराव बागुल, सचिव प्रसाद प्रताप पाटील, सहसचिव दीपक शिंदे, मार्गदर्शक राजेंद्र सोनार, माजी पोलीस उपनिरीक्षक, सामाजिक कार्यकर्ता गणेश पाटील, राहुल पाटील, सुरेश बाविस्कर, संतोष लोहार, प्रसाद वाणी, भटू पाटील, चंद्रकांत पाटील, भूषण पवार, राकेश पाटील, भूषण कोळी, कुंवरसिंग राजपूत तसेच गोपालनगर मित्रमंडळ, साई श्रद्धानगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त मंडळाच्या वतीनं आज महाशिवरात्री निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम पारोळा येथील गोपालनगर साई श्रद्धानगर उंदीरखेडा रोड इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.